नीट पेपर फुटीचं प्रकरण सगळीकडे गाजत असतानाच नीटचं जे ते पेपर फुटीचं प्रकरणाचं जे कनेक्शन आहे ते कनेक्शन लातूरपर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्याच्यानंतर 2 शिक्षकांना ताब्यात घेतल्याच्या नंतर जी काही चौकशी केली त्या चौकशीमध्ये काही पालकांना देखील चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्याच्यानंतर त्या प्रकरणामध्ये जे आहे ते वेगवेगळे खुलासे समोर येत आहेत. बहुतांश जे कॉल आहेत त्यानंतर पालकांना देखील काही कॉल त्या परीक्षेच्या पेपरच्या त्या प्रकरणामध्ये किंवा पेपर दिल्याच्या नंतर त्या पाल्यांचं गुण वाढवण्यासाठी कॉल आले होते, त्याच्यासाठी पैशाची देखील मागणी करण्यात आली होती, असे खुलासे आता समोर येत आहेत. आपल्यासोबत एक पालक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे की कशा पद्धतीने त्यांना कॉल आले, ते किती पैशाची मागणी करण्यात आलेली होती.
नीटचा फॉर्म भरल्यानंतर काही दिवसांनी, म्हणजे परीक्षा होण्याच्या काही दिवस अगोदर मुलीच्या नंबरवर कॉल आला आणि त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला जर 650च्या वर मार्क्स आम्ही मिळवून देऊ शकतो, तुम्ही एवढी रक्कम आम्हाला जर दिली तर आम्ही ते काम करू शकतो. परंतु नीटची तयारी करण्यामध्ये मुलगी व्यस्त होती, त्यामुळं तिने काही लक्ष केलं नाही आणि फ्रॉड कॉल्स, फेक कॉल्स असं काही बरेच प्रकरण घडत असतात, ते ते केअर केलं नाही. आणि तिनं सांगितलं की बाबा मला काही डिस्टर्ब करू नका आणि माझा काही इंटरेस्ट नाही आहे आणि पुन्हा काही तुम्ही आम्हाला कॉल करू नका. तर एवढंच ते प्रकरण आहे. बाकी पुढं आणि हे आम्हाला त्या मुलीने त्यावेळेस काही सांगितलं नाही.
अच्छा.
मला वाटलं ती विसरूनही गेली असेल, परंतु जेव्हा नीटचं हे प्रकरण सगळं समोर आलं देशभरामध्ये की अशा अशा पद्धतीनं सगळीकडं नीटचं सगळं गोंधळ ओढालेला आहे आणि पेपर फुटी आहे, हे आहे, ते आहे, मग त्यावेळेस तिला क्लिक झालं आणि तिनं सांगितलं की मला त्या पिरियडमध्ये तर असा एक फोन आला होता आणि मी काही ते याच्यामध्ये विसरून गेले, सांगू शकले नाही. त्यावेळेस तिनं आम्हाला सांगितलं, त्यावेळेस माहीत झालं की बाबा असं असं झालेलं आहे. ते एक अवेअरनेससाठी आम्ही काही लोकांना सांगितलं, ते सगळे न्यूज चॅनल्सपर्यंत वगैरे गेलं आणि आपण लोक घेत आहात समजा, ते हे अवेअरनेससाठी आपण सांगतो आहोत लोक.
एकंदरीत मुलगी कुठं शिकते आणि तुम्हाला मुलीनं कधी सांगितलं?
नाही, ती 11वी 12वी तर तिची तिकडंच झालेली आहे ना हैदराबादमध्ये. हां, आणि ती रिपीट करत होती, सध्या कोणत्या कॉलेजमध्ये नव्हती ती. तयारी वगैरे चांगली असते तिकडली म्हणून बरेच पालक पाठवतात आणि आम्हाला सवलत होती तिथं नातेवाईक असल्यामुळं आम्ही तिथं ठेवलं की चला चांगली तयारी करू शकेल मुलगी म्हणून तिथं तिला पाठवलेलं होतं.
तर ते असं हे झालं आणि ते नंतर तिने हे सगळं उघड झाल्यानंतर सांगितलं.
अच्छा, आता एकंदरीत हे जे प्रकरण आहे तर याच्यामध्ये बरेच विद्यार्थ्यांचं या ठिकाणी शैक्षणिक नुकसान होतंय अशा देखील चर्चा आहे. तर त्याच्यासाठी एक पालक म्हणून तुमची काय मागणी असणार आहे?
नाही, आता मागणी काय की असे प्रकार घडू नयेत. मुलांच्या मनावर त्याचा अत्यंत वाईट परिणाम होतो आणि ॲक्च्युली हे उघड झाल्यानंतर मुलगी माझी तर बॉदरेशनमध्ये आलेली आहे. आज थोडंसं एवढं बॉदरेशनमध्ये आहे की असं जर घडत असेल, आपण मेहनत करूनही मार्क येत नसतील आणि आले जरी किती चांगले मार्क्स आणि त्यापेक्षा जास्त जर हे पैसे देऊन कुठं मार्क्स वगैरे मिळत असतील तर मग ते अत्यंत चुकीचं आहे, असं व्हायला नको. आणि एवढ्या मोठ्या परीक्षेमध्ये NTA सारख्या देशपातळीवर चालणारी ही परीक्षा आहे, त्याच्यामध्ये जर असं घडत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटतं.
अच्छा, काय एक पालक म्हणून काय मागणी असणार आहे तुमची सरकारकडून?
ते असे प्रकार घडू नयेत, याला पायबंद घालण्यात यावं सरकारकडून हीच अपेक्षा आहे, दुसरं काय करू शकतो.
तर हे होते असंच एका अनुभवातील शिक्षक की त्यांच्या देखील मुलीला एक फोन्स कॉल आले होते की त्यांना जे नीटमध्ये जे आहे त्या परीक्षेमध्ये मार्क्स वाढवून मिळतील अशा पद्धतीचं. असे या पालकासारखे असे बीड जिल्ह्यामध्ये अनेक पालक आहेत, त्यांना देखील असे फोन्स कॉल आलेले आहेत. मात्र चौकशीच्या भीतीपोटी काही पालक समोर येताना दिसत नाहीत. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, Ambajogai, Beed.